मांजरा साखर परिवारातील मांजरा, रेणा, विलास साखर कारखान्याचे पंचवार्षिक संचालक मंडळ बिनविरोध. राज्यातील सहकार क्षेत्रातील साखर कारखानदारीत मांजरा परिवाराचा बिनविरोध निवडीचा नवा पॅटर्न. राज्यातील सहकार क्षेत्रातील साखर कारखानदारीत नावलौकिक असलेल्या लातूर जिल्ह्यातील मांजरा साखर परिवारातील विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा सहकारी साखर कारखाना, रेणा साखर कारखाना, विलास साखर कारखान्याच्या दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या पंचवार्षिक निवडणुकीत सर्व संचालक मंडळ बिनविरोध निवडून आले असून राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या परिवारातील तीनही सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली आहे. राज्यातील सहकार क्षेत्रात सलग पंचवीस वर्षात बिनविरोध निवडून येणारे मांजरा साखर परिवारातील साखर कारखाने पहिले ठरले असून राज्याच्या सहकार क्षेत्रात या बिनविरोध निवडीमुळे मांजरा साखर परिवाराचा नवा पॅटर्न निर्माण झाला आहे. बिनविरोध निवड अन सभासदांचा परिवारावर विश्वास. राज्यात अनेक जिल्ह्यात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखान्याची निवडणूक असो की सर्वसाधारण सभा असो की तिथं पोलीस बंदोबस्त तैनात केलेला असतो. इथं लातूर जिल्ह्यातील परिस्थिती वेगळी आहे. आपल्या जिल्ह्यात सर्वसाधारण सभा म्हटले की लोक स्वतः सभेला येतात. अगदी एखाद्या आपल्या घरचा कार्यक्रम असल्यासारखे येतात. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपल्याकडे सभा बैठका पार पडतात. वेगळाच आनंद घेतात. हा आपला नातं परिवारानं टिकवलेला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांनी ज्या पद्धतीने मांजरा साखर उद्योग उभा केलाय तो शेतकरी केंद्रबिंदू म्हणून कार्य केलाय. अजूनही त्याच पद्धतीने राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री आमदार अमित विलासरावजी देशमुख, जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासरावजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सहकारी साखर कारखानदारी अतिशय सूक्ष्म नियोजन पारदर्शकता ठेवून कार्य करीत या भागातील आर्थिक सुबत्ता देण्याचे काम या मांजरा साखर परिवारातील साखर कारखान्यांनी केले आहे. हे सगळं आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. त्यामुळे या कारखानदारीत राजकीय हस्तक्षेप, राजकारण केलं नाही, समाजाचं भलं कसं होईल व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याचा जास्त विचार संचालक मंडळ करीत असताना कारखाने चांगले व नफ्यात चालले पाहिजे याकडेही परिवाराचे लक्ष असते. त्यामुळे गेल्या पंचवीस वर्षात पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. विशेषतः हे साखर उद्योग नुसते कारखाने नाही तर शेतकऱ्यांचे मंदिर झालेले आहेत. हे सर्व ग्रामीण भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, मतदारांना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे परिवारातील मांजरा, रेणा, विलास साखर कारखान्याचे पंचवार्षिक निवडणुकीत लोकनेते विलासराव देशमुख सहकार विकास पॅनलचे सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. विरोधकांचा तीनही साखर कारखान्यात एकही नामनिर्देशन फॉर्म राहिला नाही. हे मांजरा साखर परिवारावर असलेल्या लोकांकडून विश्वासाची, कार्याची पावती आहे असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.